sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक 1000 रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत 3000 रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, महांकाली कलेक्शन, मेन रोड, kavathemahankal.
kavathemahankalचे नगराध्यक्ष रणजीत दादा घाडगे यांनी अखेर राजीनामा दिला. sangलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे राजीनामा सुपूर्द. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष रणजीत दादा घाडगे यांनी आपल्या पदाचा राजीनामा sangलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे दिला असल्याची खात्रीशीर माहिती पुढे आलेली आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष रणजीत दादा घाडगे यांनी आपले नगराध्यक्षपद 4 मार्च 2025 रोजी स्वीकारलेले होते. नगराध्यक्ष रणजीत दादा घाडगे यांनी आपल्या पदाचा कालावधी 7 महिने 2 दिवस पूर्ण केलेला असून शुक्रवारी रणजीत घाडगे राजीनामा देणार असल्याची चर्चा होती. मात्र काही कारणाने आज सोमवारी ते राजीनामा देणार होते अशी खात्रीशीर बातमी आम्ही KK Marathi न्यूजवर दिलेली होती. आज सोमवारी नगराध्यक्ष रणजीत घाडगे यांनी माजी खासदार sanjaykakapatil यांचे चिरंजीव युवा नेते prabhakarbabapatil यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केलेला आहे. माजी खासदार sanjayakakapatil व युवा नेते prabhakarbabapatil यांना दिलेला शब्द रणजीत घाडगे यांनी पाळलेला आज दिसून आला. नगराध्यक्ष रणजीत घाडगे यांनी 7 महिन्याच्या कालावधीत अनेक लोकाभिमुख कामे केलेली आहेत. नागरिकांच्या सुविधेसाठी त्यांनी चांगले प्रयत्न केलेले दिसून आले. जनतेत मिसळून काम करणारा साधा नगराध्यक्ष म्हणून रणजीत घाडगे यांनी आपली ओळख निर्माण केलेली होती. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.